आत्ताच झाडे लावली तर पुढची पिढी श्वास घेईल, शिक्षण विस्तार अधिकारी संजय पाटील. आताच झाडे लावली तर पुढची पिढी श्वास घेईल व पर्यावरणाचं रक्षण होऊन देश आरोग्य संपन्न, सुदृढ व बलशाली होण्यास मदत होईल, असं प्रतिपादन शिराळा पंचायत समितीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी संजय पाटील यांनी केलं. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे शाळा, ग्रामपंचायत, वन विभाग व कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एक पेड माँ के नाम या शीर्षांतर्गत वृक्षारोपण कार्यक्रमात बोलत होते. यावेळी आंबा, चिकू, दालचिनी, कढीपत्ता, लवंग आदी झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी सरपंच प्रियंका पाटील, उपसरपंच advocate Maruti Patil, chartered accountant Sandeep Shevade, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी नानासो कारंडे, मंडल कृषी अधिकारी निलेश अडसुळे, वनपाल अनिल राजे, वनरक्षक दत्तात्रय शिंदे, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, उपाध्यक्ष राहुल पाटील, कृषी सहाय्यक शंभूराजे पाटील, योगेश पाटील, ग्रामविकास अधिकारी प्रभावती भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी संजय पाटील यांनी प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग, जलवायू बदल, जैवविविधतेचा नाश, प्लास्टिकचा अतिरेक याबाबत माहिती दिली. तर कृषी अधिकारी यांनी फळझाडं व शेतीविषयक माहिती दिली. तसेच वनपाल यांनी जंगलतोड व झाडांचं महत्त्व याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी उपसरपंच मारुती पाटील यांनी दहा हजार रुपयांची झाडे मोफत उपलब्ध करून दिली. या कार्यक्रमासाठी पोलीस पाटील वैशाली पाटील, गौरी गायकवाड, राजेंद्र कुंभार, गोरख पाटील, श्रीरंग गायकवाड, नारायण सुतार, सचिन मोहिते, निलेश दाभाडे, सुजल कांबळे, मयूर पाटील, अभय पाटील आदी मान्यवर व ग्रामस्थ, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक मोहन पवार यांनी, प्रास्ताविक शिक्षिका गौरी गायकवाड यांनी, तर आभार मुख्याध्यापक शिवाजी पाटील यांनी मानले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.